नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ना पटकन होणारी एक भन्नाट अशी रेसिपी बघतोय आणि ती म्हणजे टोमॅटो राईस. आता मुख्य म्हणजे हा टोमॅटो राईस बनवायला फार काही साहित्य लागत नाही, अगदी हाताखालचं साहित्य लागतं, पटकन बनतो आणि खूप चविष्ट लागतो. आता दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणात तुम्ही हा टोमॅटो राईस बनवू शकता. जर कधी भाजी पोळी खायचा कंटाळा आला असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. आता वरण भात, आमटी भात आपण नेहमी खातो, तर एकदा हा टोमॅटो राईस नक्की बनवा. चला रेसिपी सुरू करूयात. आणि हो, व्हिडिओला पटकन लाईक करा, कारण व्हिडिओ नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्ससोबत असणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ जराही स्किप करू नका. चला सुरुवात करूयात. आणि हो, तुम्हाला आपल्या चॅनलवर अजून कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. तर चला सुरुवात करूयात टोमॅटो राईस बनवायला.
कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की सगळ्यात आधी आपण यामध्ये 3 ते 4 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूयात. आता हा लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत छान परतून घेऊयात. लसूण जर कच्चा राहिला तर भाताला चव छान येत नाही. लसूण करपू द्यायचा नाही, छान व्यवस्थित परतून घ्यायचा. लसूण व्यवस्थित परतला की यामध्ये घालूयात पाव चमचा जिरे. जिरा व्यवस्थित फुललं की चिमूटभर हिंग घालूयात. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालूयात. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूयात. आता हे फ्राय करून घेऊयात. हिरव्या मिरचीऐवजी लाल सुक्या मिरच्या वापरू शकता. हे व्यवस्थित फ्राय करून घेतलं की 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आता हा टोमॅटो मिनिटभरासाठी परतून घेऊयात. टोमॅटो ताजे, लाल, पूर्ण पिकलेले वापरा, म्हणजे भाताला चव आणि रंग दोन्ही छान येतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. टोमॅटो मिनिटभरासाठी परतून घेतला की आता चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. मीठ घालून मिक्स करून घेतलं की आता यावर एक झाकण घालूयात.
आणि मंद आचेवर टोमॅटो मऊ शिजेपर्यंत शिजवून घेऊयात. मंद आचेवर टोमॅटो मऊ शिजेपर्यंत शिजवून घेतलेला आहे. यावरचं झाकण काढूयात. तुम्ही बघू शकाल टोमॅटो मऊ शिजलेला आहे. एकदा मिक्स करून घेऊयात. एकदा मिक्स करून घेतलं की आता यामध्ये २ वाट्या तयार भात घालूयात. हा बासमती तांदळाचा भात आहे. आता भात घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. भाताचे अजून खूप वेगवेगळे प्रकार आपल्या Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत, तर नक्की बघा. हा भात सगळा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. आता हा भात सगळा व्यवस्थित मिक्स करून घेतला की यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं याला वाफ काढून घेऊयात. मंद आचेवर झाकण घालून 2 ते 3 मिनिटं आपण ह्याला एक वाफ काढून घेतलेली आहे. तर आता यावरचं झाकण काढूयात. एकदा मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतलं की यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घालून मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करूयात. तयार झाला टोमॅटो राईस. गरमागरम सर्व करूयात. टोमॅटो राईस आहे ना पटकन हाताखालच्या साहित्यामध्ये तयार होणारा आणि चवीला पण खूप छान लागतो. मग वाट कसली बघताय? तुम्ही सुद्धा हा टोमॅटो राईस नक्की बनवा आणि बनवल्यानंतर तो कसा झाला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका.
तर मैत्रिणींनो, आज आपण अशा प्रकारे टोमॅटो राईस कसा बनवायचा ते बघितलं. तर जिरा राईस, लेमन राईस, लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात, कांदा लसूण विरहित मसाले भात, त्यानंतर वांगी भात, मुगडाळ खिचडी असे भाताचे खूप प्रकार आपल्या Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. नक्की बघा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.